धोप म्हटली जाते की त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही ब्रिटिश म्हणजे जे विदेशी योद्ध आले होते त्यांची पण एक परंपरा होती सलाम सलामी देण्यासाठी, तर अशा प्रकारच्या तलवारी वगैरे.
हा.
या ठिकाणी वक्र तलवार आपण ठेवलेली की जिथं पाता वक्र आहे, ही सरळ पात आहे.
अच्छा. तुम्ही एवढ्या कलेक्ट कशा कुठून केल्या, कशा आणि कुठून केल्या आहे?
हो, या पे करून आपण कलेक्शन केलेलं आहे. हा माझा ज्वेलरी शॉप आहे, तर मी सोनार आहे.
अच्छा, पे करून केल्या.
सोनं विकून विकून मी लोखंड घेतलेलं आहे.
अच्छा.
<laughs> जय हरी जय हरी माऊली. हो.
चालू आहे, एक मिनिट एक मिनिट.
या ठिकाणी ना सुवर्ण जडित आणि रजत जडित अशा तलवारी. आता हे पिवळं दिसतंय का आपल्याला?
हा हा हा.
हे सोन्याचं काम आहे.
हे अच्छा.
आणि हो, आणि पांढरं दिसतंय का आपल्याला जवळ?
हा, हे चांदी चांदी चांदीचं.
आपल्याला हे चांदीचं वर्क, म्हणजे अतिशय अजूनही चांगल्या परिस्थितीत ही शाबूत आपल्याला कॅमेऱ्यामध्ये पण बघू शकतो.
म्हणजे मुलामा चढवला होता का हा?
हो, याला बिद्री वर्क म्हटलं जातं.
मुलामा चढवलाय का?
अतिशय सुंदर असं नक्षीकाम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळू शकतं.
हा.
त्याचप्रमाणे इथे रजत जडित, रजत म्हणजे चांदी, आपण ज्याला सिल्वर म्हणतो.
चांदी. हा हा
या ठिकाणी विशेष काही अधिकारी वर्ग जे असायचे ते ह्या तलवारी वापरायचे की ह्या ठिकाणी आपल्याला जाळी काम आपल्याला बघायला मिळू शकतं.
हा.
बघा सुंदर, अतिशय श्रीमंत लोक, कॉस्टली याची प्राइस असायची त्यावेळेस.
ही पक अशी पकडायची का? हा, अशी. हा. या तलवारीची ही कॉस्टली का बरं?
हो, ते नक्षी काम केलेलं आहे, जाळी काम केलेलं आहे.
अच्छा, नक्षी काम. अच्छा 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 अच्छा. माग जायची.
हा हा. या ठिकाणी आपण दानपट्टा बघतो, हे मराठ्यांचं वैशिष्ट्यपूर्ण शस्त्र म्हणून आपल्याला ओळखलं जातो. त्या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो बघतो. बघा त्या हातामध्ये दानपट्टा घातलाय.
हा हा.
ही दुधारी असतं, बाकीच्या तलवारीला काय एका बाजूने धार असते, दुसऱ्या बाजूने पाट असते, पण हे दोघं बाजूंनी धार आहे. आणि हाताच्या हाताच्या पंजासाठी संरक्षणासाठी याला कोबाळी म्हटलं जातं.
म्हणजे याच्यात हात हातात राहायची का हे?
इथे टाका, तर या बाजूने असं केलं आपण ते बघू शकतो.
अच्छा, हा हा. दोन्ही बाजून धार आहे याला.
अतिशय मजबूत, पॉवरफुल. याच्यासमोर दहा तलवारवाले जरी आले तरी ते मागे जायचे, एवढी ताकद या दानपट्ट्यात होती. स्पार्क फाउंडेशन अमळनेर इतिहासाचे अबोल साक्षीदार असलेले हे सर्व शस्त्र आपण बघतोय.
तिची हाईट हे लांबी किती आहे?
हो, लांब लांबी येते याची, याची नाही पाच फूट येईल, पाच फूट येईल.
तीन फूट आहे ते? पाच फूट इथून इथून का?
हो, येस. या ठिकाणी गुर्ज ही मराठ्यांचं एक वैशिष्ट्यपूर्ण आपण शस्त्र बघतो.
हे कोणतं आहे?
हो, याच्यात आपल्याला तीन शस्त्रांचं एकत्रीकरण बघायला मिळेल. बघा, हनुमानजीचा गदा बघायला मिळतोय, गदेसारखा आकार मिळतोय, पकडण्यासाठी मूठ मिळते, आणि या ठिकाणी कुऱ्हाडींच्या पाकळ्यांप्रमाणे एक फुल बनवलेलं.
हा हा.
आता या ठिकाणी याला धार आहे का?
ही चालवत चालवायची कशी मग?
हो, या या ठिकाणी धार आहे का की असं म्हटलं जातं की आज जे जे पोलीस आहे एखाद्या आरोपीला पकडायचे ते असं नाही म्हणत ना की जिंदा लेके आओ नाही तो मुर्दा लेके आओ.
धार नाही नाही. हम्म.
वॉरंट असतो की त्याला पकडून घेऊन एन्काउंटर नसतं.
हा हा
तर याचे काही विशेष वार होते की खांद्यावर वारले मारले तर तो समोरचा योद्धा आहे तो शस्त्रही उचलू शकत नव्हता, गुडघ्यांवर मारले तर तो पळूही शकत नव्हता.
हा. अच्छा. हो.
हम्म अशा प्रकारे आपल्याला बघायला
अच्छा, जबरदस्त.
या ठिकाणी आरमारी तलवारीला म्हटलं जातं की अतिशय सरळ आणि शॉर्ट, वजनाला हलके, जे जहाजेवर वापरले जायचे त्यावेळेस अशा प्रकारच्या तलवारी वापरल्या जायच्या.
हम्म. हा हा हा
या ठिकाणी तेगा ठेवल्या. इतर तलवारींपेक्षा याचा पाता बघा रुंद आहे.
हा हा.
पंजाबी जे योद्धे होते, शीख योद्धे, त्यांच्या तलवारींचा एक मुख्य प्रकार याला तेगा म्हटलं जातं.
अच्छा. हम्म, ही अच्छा, ही ह्याची खासियत म्हणजे काय पातळ?
याचा पाता अतिशय रुंद आहे, एकदम घाव घाव.
अच्छा
या ठिकाणी नायर तलवार ठेवलेली बघा, ही पण दुधारी तलवार आहे.
अच्छा.
आपल्याला जसं आता महाराष्ट्रामध्ये ना आपण बघतो की संत परंपरा, गुरु परंपरा जास्त आहे, तसं दक्षिणमध्ये ना जास्त मूर्तीपूजन आपल्याला बघायला खूप मंदिरं सुंदर, तर मंदिराच्या संरक्षणासाठी ते पुजारी ना पूजेसाठी संरक्षणासाठी अशा प्रकारच्या तलवारी वापरायचे.
हा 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 हा. तलवार ठेवत होतो.
या ठिकाणी ना आपण जी कत्ती बघतो आपल्याला वाटेल की उलटी ठेवलेली आहे, पण हे उलटीने ही सरळ द्यायची धार जी आतल्या बाजूने येते, पाठ बाहेरच्या बाजूने येते.
हम्म. मग हे चालवायची कशी?
हो, ती एक घाव दोन तुकडे, जे जो एक शब्द आहे कत्तल होणे, कत्तल करणे, तर ह्या शस्त्रावरून त्याचा उदय झाला असेल असं इतिहासकारांचं म्हणणं आहे.
अच्छा अच्छा. हा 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 हे अशी चालवायची अशी.
एकदम या ठिकाणी एक लांब तलवार ठेवलेली आहे, याला पट्टीसा म्हणतात की पट्टीसारखा याचा पाता असतं.
हा. लाटे ही साडेतीन फूट असेल नाही?
हो, पावणे चार फुटांपर्यंत.
हा हो, साडेतीन पावणे चार फूट.
या ठिकाणी एक शॉर्ट तलवार आहे, याला निमचा म्हटलं जातं. नावातच निम म्हणजे अर्धा, बरोबर.
हा.
अतिशय सुंदर असं काम आपल्याला याच्यावर बघायला मिळू शकतं. बोटाच्या संरक्षणासाठी परत शॉर्ट तलवार ही वजनाला हलकी.
गुप गुप्तीसारखी आहे अशी.
गुप्ती जी येते ती शस्त्रामध्ये लपवली जाते, तिथं पाता सरळ राहतं.
हा, अशी प्रॉपर. निमचा.
निमच्या नावातच निम आहे तिच्या.
अच्छा, निम्मा म्हणून निमचा. अच्छा, शॉर्ट.
शॉर्ट त्यावेळेसची फॅन्सी तलवार. या ठिकाणी चिलखत ठेवलंय की पोलादी चिलखत आहे, अतिशय पॉवरफुल आणि वजनालाही लाईट यायचं ते.
चिलखत आहे. हा. हे का?
हम्म. या ठिकाणी दस्ता आहे हाताच्या संरक्षणासाठी, अशा प्रकारचे दस्ते वापरले जायचे.
अच्छा. बापरे, कब्जे गिब्जे खतरनाक आहे याले. खुलाचं कसं आहे? अच्छा, डायरेक्ट हात टाकायचं इकडं.
डायरेक्ट हे ओपन ओपन करून
अच्छा, असं ओपन होतं.
इकडनं टाकलं इकडे तुमचा पुढे हात
हम्म हम्म. अच्छा. हा हा.
अशा पद्धतीने.
अच्छा, हे वाघनख आहे.
आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातलं जे एक मोठं युद्ध आपण असं म्हटलं जातं की अफजल खानाचा वध, कशा प्रकारचे वाघनखं वापरले गेले.
हा
हे जे वाघनखं आपण बघतोय तर अशा प्रकारचे वाघनखं वापरले गेले की या ठिकाणी दोन कड्या आहे, बोटामध्ये टाकल्यानंतर ते फक्त अंगठ्या दिसतील आणि आपल्या ह्या बोटांमध्ये टाकल्यानंतर तीन गॅप येतो, तर इथे तीन फाळं तीन पाकळ्या आपल्याला बघायला मिळतात.
हा हा. हा.
हे लपवले जायचे त्यावेळेस, म्हणजे कोणाला कळणार नाही की आत काय.
हा. काय आहे?
The secret weapons म्हणूनही याचा आपल्याला बघायला मिळू शकतो अभ्यास.
हो, मी इकडून दाखव. ही काय तलवारच आहे का ही?
हो, ही डेमो तलवार आहे लोकांना फोटो काढण्यासाठी.
अच्छा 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 अच्छा
आपण त्याचा एक फोटो सेशन करून घेऊ. हा हा बस बस बस, हा या बाजूने हा या इकडे.
अच्छा, डेमो तलवार आहे.
लोकांना फोटो काढण्यासाठी त्या ओरिजिनल तलवारींना आपण हात लावू देत नाही.
अच्छा.
सेल्फ डिफेन्ससाठी, स्वरक्षणासाठी ढाल, समोरच्या शत्रूचा घाव रोखण्यासाठी ढाली वापरल्या जाते.
ढाल.
एक गेंड्याच्या कातड्याची ढाल आहे, अति गेंड्याच्या कातड्याची, हो रायनो,
कशाच्या? हो का? बापरे.
अतिशय नाजूक पकडण्यासाठी या पद्धतीने असायचे. त्यानंतर काय गेंड्याच्या कातड्याचे किती पॉवरफुल असायचे.
मग याच्या याच्या याच्यावर वार नाही होत का?
नाही होणार नाही, कारण की एक ढाल तयार करायला कमीत कमी आठ ते दहा महिने प्रोसेसिंग होऊन केमिकल प्रोसेस मधून ती ढाल तयार व्हायची.
बापरे. आणि ही?
फक्त याला पाण्या पाण्यापासून संरक्षण करावं लागतं. ही ही मेटलची ढाल आहे, मेटल
अच्छा. अच्छा, हा, ही मेटलची आहे.
मेटल पासून बनवलेली.
ही कशा हे कशासाठी दिली आहे?
हे ते सटकण्या सटकायला नको, ती तिथे अडकून तिथेच थांबायला पाहिजे.
वार. अच्छा, हा, सटक नाही लागा, सटकला. हा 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 हा
इकडे आपण छुऱ्यांचे अजून विविध प्रकार बघतोय.
हा
कट्यारींचे प्रकार, बच्चा कट्यार, लहान मुलांना प्रशिक्षणासाठी अशा प्रकारचे कट्यारी दिल्या जायच्या.
हा कटार. हा.
या ठिकाणी मराठा कट्यार दिली, ही अखंड धातू मधून होतून तयार केलेली असते.
अखंड धातू मधून आहे का?
बघा याला रिबीट कुठेच नाहीये.
हा
आता ही मोगल कट्यार बघा, हिला इथे रिबीट आहे, हिचं पाता वेगळं आहे, मूठ वेगळी आहे, अशा प्रकारचे अखंड धातू मधून होतून तयार केले.
हा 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 हे अखंड आहे.
इकडे सिरोही कट्यार, राजस्थानमध्ये सिसोदिया घराणा आहे, जसं महाराष्ट्रात मराठा घराणा आहे, सिसोदिया घराण्यातले सैनिक अशा प्रकारचे कट्यारी वापरत होते.
हा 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 हा
इथे नागफणी कट्यार आपण लावली की नागासारखं तिथं आपल्याला बघा झिगझॅग ब्लेड येतं.
हा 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 हा
जाळीची कट्यार आपण इथे या ठिकाणी बघतो की विशेष मानकरी लोक असायचे, ते तिला वापरायचे.
हा
या ठिकाणी आदिवासी कट्यार अतिशय सुंदर बघा नक्षीकाम आपल्याला वॉर्ली आर्ट दिसतंय त्याच्यावर, ती कलाकारी केलेली आपल्याला दिसते त्या ठिकाणी.
हा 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 हा
या ठिकाणी विजयनगरी कट्यार, विजयनगर साम्राज्य हे खूप मोठं साम्राज्य होतं, त्या साम्राज्याच्या ओळख म्हणून या कट्यारी ओळखल्या जातात आपल्याला.
बापरे. कटार हे युद्धात कशी वापरायची?
युद्धामध्ये हाताच्या संरक्षणासाठी हात गाईच्या समोरासमोर बसून काही विशेष याच्यासाठी त्याचा वापर व्हायचा.
हा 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 अच्छा अच्छा अच्छा.
या ठिकाणी कोयता पण आपण बघतो की कोयता कशा प्रकारचा कोयता आहे की जो शेती कामातही वापरला जातो आणि साऊथ मधलं हत्यार म्हणून त्याचा उपयोग होतो.
हा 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 हम्म. हत्यार म्हणून, हत्यार म्हणून.
या ठिकाणी टेंबा मशाल ठेवलाय. पूर्वी काही इलेक्ट्रिसिटी नसायची.
हा.
इकडे कापडाचं आवरण लावला, त्याच्यावर तेल टाकलं तर तो पेटवला, नंतर आग जाळायची, तर टेंबा म्हणजे मशाल आपण त्याला म्हणू शकतो.
हा. हा.
कुकरी हे नेपाळी लोकांचं पारंपरिक शस्त्र आपल्याला या ठिकाणी बघायला मिळू शकतो.
अच्छा, टेंबा म्हणजे इथलं का लाक हे कापड गुंडाळायचं, तेल तेल टाकायचं.
कापड कापड वळायचं आणि तेल टाकायचं, बरोबर.
हा.
या ठिकाणी कुकरी, कुकरी हे नेपाळी लोकांचं पारंपरिक शस्त्र आजही आपण बघतो.
हा हा हा
छुरी वेगळ्या प्रकारची, याला खंजराली म्हटलं जातं, दुधारी, द्विवक्रीय.
हा हा. अच्छा.
अतिशय बिछवा, बिछवा हे स्पेशल लेडीजचंही वापरण्याचं शस्त्र म्हटलं जातं की अतिशय सुंदर नक्षी काम केलेलं, नाजूक त्याचा पाता आपल्याला बघायला मिळू शकतो.
अच्छा. हा.
इथे खंजर ठेवलेले आहे सर्व वेगळ्या प्रकारचे. चिलानम हे पण साऊथ पद्धतीचं एक वेगळं दुर्मिळ शस्त्र आहे.
अच्छा.
संगीन बंदुकीच्या टोकापुढे या प्रकारचे असे एक शस्त्र असतं.
बर.
विळाही या ठिकाणी ठेवलेला आहे की तो घरा घरकामामध्ये पण वापरला जातो.
हा हा हा.
ऐन प्रसंगी कोणी शत्रू आला की त्याला त्या ठिकाणी वापर होतो.
हा. भाला.
या ठिकाणी भाल्यांचे तीन मुख्य प्रकार ठेवले, पदकुंत, अश्वकुंत आणि गजकुंत. पायी चालणारे जे सैनिक असायचे ते अशा प्रकारचे भाले वापरायचे, जे आकारालाही मोठे, वजनालाही जड.
हा. हा.
या ठिकाणी आपण अश्वकुंत, अश्व म्हणजे घोडा, घोड्यावरचे जे सैनिक असायचं ते अशा प्रकारचे भाले वापरायचे, आकाराला मध्यम, वजनालाही हलके.
हा. हा.
गजकुंत, गज म्हणजे हत्ती, हत्तीवरचे जे सैनिक असायचे ते अशा प्रकारचे भाले वापरायचे, ते आकारालाही एकदम लाईट, वजनालाही एकदम आणि बाणासारखे तीक्ष्ण थ्रो फेकता येत येत होते.
हत्ती. हा. हा. हा हा हा.
या ठिकाणी अश्व, गज आणि पदकुंत.
हा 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 अश्व घोड्यावरून. हा. पद.
या ठिकाणी विटा ठेवलेला आहे, जे आपल्याला बघता येऊ शकतो.
आणि
या पोस्टर मध्ये आपल्याला जे दोरी बांधलेली असते की दोरी बांधून फेकल्यानंतर ते परत रिटर्न खेचता येत होतं.
अच्छा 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 अच्छा.
अर्धमुक्त शस्त्र म्हणून दिला आपण, अर्धमुक्त भाला, अतिशय पॉवरफुल या प्रकारचे भाले होते.
हा. अच्छा.
कुऱ्हाडींचे दोन प्रकार लावले, एक आंतरवक्र आणि बाह्य वक्र. आपण बाह्य वक्र कुऱ्हाड बघतो ते हिचा घात एकदम जोरात होतो, आणि या ठिकाणी आंतरवक्र कुऱ्हाड जी आहे ही आतून तिचा कर्व असतो की बळी देण्यासाठी अशा कुऱ्हाडींचा वापर झालेला आपल्याला दिसतो.
हा. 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 वापर करायचा.
पंकज दुसाने, स्पार्क फाउंडेशन.
हे आपण स्पार्क फाउंडेशन अंतर्गत आपण हे छत्रपती शिवाजी महाराज आणि मुघल, त्याच्यानंतर इतर घराण्यातले तलवारी, बिचवे, शस्त्र, वेगवेगळे ढाली, ढालीचे प्रकार, चिलखत असे आपण इथं पाहिलं. हे अठरावं विद्रोही साहित्य संमेलन अमळनेर, जिल्हा जळगाव इथे भरलेलं आहे आणि त्या संमेलनात मी इथे फिरत असताना मला हे शस्त्र प्रदर्शन दिसलं. तर हे दादा सोनार आहे, तुमचं नाव?
पंकज रवींद्र दुसाने.
पंकज दुसाने आहे आणि हे सोनार आहे. यांनी सोनं विकून लोखंडाचं साहित्य विकत घेतलं. म्हणजे ते साहित्य शिवकालीन, मुघलकालीन आणि विजयनगर घराण्यातले वेगवेगळे शस्त्र इथं ठेवले आहे, जे आम्ही कधी पाहिले नाही, ते त्यांच्यामुळे आम्हाला पाहायचं औचित्य सा लाभलं आणि इथं येणाऱ्या सर्व विद्रोही प्रेमींना ते पाहायला भेटून राहिलं. मलाही आनंद झाला का हे थोडंसं इथं आल्याच्या नंतर वेगळं काहीतरी पाहायला भेटलं. तर खरंच स्पार्क फाउंडेशनचे धन्यवाद, त्यांच्यामुळे इतक्या लोकांना.
खरं म्हणजे जे आता साहित्य संमेलनासाठी इथे आले, म्हणजे लिहिणारेही हजारो आणि लाखो लोक इथे आलेले आहे, बोलणारेही हजारो आणि लाखो लोक आहे, पण स्पार्क फाउंडेशन हे प्रत्यक्ष इतिहास दाखवणारे आहे.
हा बरोबर आहे.
तर महाराष्ट्रात कोणाला इन्व्हिटेशन द्यायचं असेल तर स्पार्क फाउंडेशन अमळनेरला आपण शोधू शकतात. मी नंबर देतो आपल्याला त्र्याण्णव एकाहत्तर सत्तावन्न एकोणतीस शहाऐंशी.
डबल सांगा.
डबल मी पुन्हा सांगतो, nine three seven one five seven two nine eight six. Instagram I D पण स्पार्क फाउंडेशन अमळनेर नावाचा आपला आहे. नक्कीच आपण त्याच्यावरच्या नवीन वस्तू बघून इतिहासाची माहिती जाणून घेऊ शकतात.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. जय शिवराय.
चला.